सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्रत वैकल्याचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. आपल्या हिंदू धर्मात आणि महाराष्ट्रात खास करून मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत मोठ्या उत्साहाने प्रत्येक महिला श्रद्धेने परंपरेने करते. दिवाळीच्या अमावस्येला लक्ष्मीपूजन करतो. लक्ष्मीपूजनानंतर बरोबर एक महिन्याने कार्तिक अमावस्येनंतर आपण पुन्हा महालक्ष्मी व्रत सुरू करतो. महालक्ष्मीचे पूजन करून महालक्ष्मीचा घट मांडण्याची आपली प्रत्येकाची प्रथाच आहे. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी सवाशीण पूजन, वाण देणे तसेच कन्या पूजनाचेही खूप महत्त्व असते. तुम्हाला जर प्रत्येक दर गुरुवारी एक कन्यारत्न मिळाली, तुमच्या घरातली असो किंवा बाहेरची, तिला एक फूल आणि फळ देऊन हळदी कुंकू लावून घ्या आणि तिच्या हातून तुमच्या मस्तकी, तुमच्या कपाळी हळदी कुंकू लावून घ्या, सौभाग्यवती ठराल. मार्गशीर्ष महिना यावर्षी तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सुरू होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा महालक्ष्मी व्रतासाठी पाच गुरुवार आलेले आहे. पाच गुरुवार पाळले जाणार आहे. पहिला गुरुवार चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी, दुसरा गुरुवार एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी, तिसरा गुरुवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी, चौथा गुरुवार चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी, पाचवा गुरुवार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. कुटुंबात सुख शांती नांदावी, दुःख रोगांचा नाश व्हावा आणि धनधान्याची संपन्नता लाभावी यासाठी अनेक स्त्रिया, मी तर म्हणेल प्रत्येक महिला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत मोठ्या भक्तिभावाने पूजन करते आणि नियम नियम पाळून ती पूजन करते. यावर्षी महालक्ष्मीचे पाच गुरुवार आल्याने बऱ्याच स्त्रियांना प्रश्न पडला असेल, चार गुरुवार करावे की पाच गुरुवार. पाचव्या गुरुवारी अमावस्या आल्याने पाचव्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याचे उद्यापन करावे का? तर पाचवा गुरुवार अमावस्यायुक्त आलेला आहे. शास्त्रानुसार असे सांगितले जाते, अमावस्यायुक्त मार्गशीर्ष गुरुवार पाचवा गुरुवार असेल तरी पण आपल्याला व्रत उद्यापन जशी आपण दर गुरुवारी पूजा मांडतो तशीच त्या गुरुवारी सुद्धा पूजा विधी अगदी नित्य नियमाने करून उद्यापन करण्यासाठी योग्य हा दिवस मानला जातो. तर काहीही मनात संकोच शंका न ठेवता तुम्ही अमावस्येच्या दिवशी आनंदाने आपण उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष अमावस्येला सकाळी पूजनानंतर उद्यापन अमावस्या तिथीत करणे अतिशय शुभ मानले जाते. मनात काही संकोच न करता मोठ्या उत्साहाने मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन अकरा जानेवारी दोन हजार चोवीस या शेवटच्या गुरुवारीच करा. हा माता तुम आता तुम्हाला जर तुमची पिरियडची तारीख येणार मग उद्यापन राहून जाईल, अशा महिलांनी अशी भीती मनात वाटत असेल तर महालक्ष्मीचे उद्यापन, व्रताचे उद्यापन चार जानेवारीला दोन हजार चोवीस चार जानेवारीला चौथ्या गुरुवारी केले तरीही चालेल. मनात काही भीती असेल तर बाहेर जायचे आहे, गावाला फिरायला जायचे, उद्यापन चौथ्या गुरुवारीच उरकून घेते ह्या हेतूने उद्यापन करू नका. तुमची पिरियडची जर तारीख त्या दिवशी अकरा जानेवारीच्या आसपास असेल तरच तुम्ही चार जानेवारीला उद्यापन करावे, नाहीतर तुम्ही शेवटच्या गुरुवारीच अकरा जानेवारी दोन हजार चोवीसलाच तुम्ही उद्यापन करायचे आहे, तरच आपल्याला संपूर्ण व्रताचे फळ मिळतं. महालक्ष्मीचे पाचही गुरुवार मोठ्या भक्तिभावाने श्रद्धेने मनापासूनच करावे. म्हणून पाचव्या गुरुवारी नित्यनियमाने व्रत पूजा उपवास करावा आणि उद्यापन करून व्रताची सांगता करावी. मनात असा विचार करा की यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील एक गुरुवार अधिक मिळाल्याने भक्तिपूर्वक माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची सेवा करायला आपल्याला मिळाली आहे. मार्गशीर्ष मार्गशीर्ष गुरुवार करत असाल किंवा नेहमी दरवर्षी करत असाल, पहिल्यांदा करत असाल किंवा दरवर्षी करत असाल, नियम पाळून व्रत करावे. व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावं म्हणून आपण श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचं असतं आणि आपल्या हातून महालक्ष्मी श्रीहरी विष्णूंची सेवा घडते ह्या हेतूने सुद्धा आपण व्रत करायचं असतं. व्रत करणाऱ्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करावं. महिलांनी या दिवशी डोक्यावरून आंघोळ केली तरी चालेल. तुम्ही जर दर गुरुवारी आंघोळ डोक्यावरून नसल करत आणि ह्या गुरुवारी करते असं करू नका. तुमच्या घरात जो तुम्ही रूल क केलेला असेल, नित्य नियम पाळत असाल, गुरुवारी तुम्ही डोकं धुवत नसाल तर नका धुवू. गोमूत्र शिंपडून घ्या सर्व घरामध्ये. गोमूत्रामध्ये थोडी हळद टाका आणि संपूर्ण घरात शिंपडून घ्या. तुम्ही जर घर स्वच्छ करत नसाल, ह्या दिवशी साफसफाई करत नसाल, झाडझूड झाडलोट करत नसाल तर घर थोडीशी जिथं आपल्याला पूजा करायची आहे, मी तर म्हणेल काही हरकत नाही. माता लक्ष्मीचे आपण स्वागत करणार आहोत या दिवशी. तुम्ही संपूर्ण घर जरी स्वच्छ झाडून पुसून नीट ठेवलं, आपण शरीराने, मनाने आणि घराने निर्मळ पवित्र होऊनच पूजा विधी करायचा आहे आपल्याला. मग तुम्हाला केस धुवायचे असतील तरीही चालेल, तुम्ही धुवू शकता. माता लक्ष्मीचं व्रत करताना कधी पण निर्मळ मनाने आणि पूर्ण स्वच्छ पवित्र होऊनच करावं. या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरलेली असते अशी धार्मिक श्रद्धा आहे आणि खरोखर अवतरते माता लक्ष्मी. तुम्ही जर दर गुरुवारी केस धुवत नसाल तर नका धुवू. अंगावर गोमूत्र शिंपडून घ्या आंघोळ झाल्यानंतर आणि धुवत असाल आठवणीने केस धुवा.
मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी त्या घरात जाते जिथे स्वच्छता, पवित्रता, कुटुंबात आनंद, श्रद्धेने माता लक्ष्मीचे, श्री हरी विष्णूंचे पूजन, सेवा केली जाते. अशाच घरात माता लक्ष्मी प्रवेश करते. म्हणून घरात महिलांनी या दिवशी आनंदाने शांततेचं वातावरण ठेवा. किटकिट होईल असं कुठलंच काम करायचं नाही. कोणी काही बोलत असेल दुर्लक्ष करा. पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतील दुसऱ्या दिवशी वादविवाद करा वाटल्यास, पण ह्या दिवशी कृपया शांत राहा. मी तर म्हणेल करूच नका वादविवाद. एकाने पती पत्नीमधील एकाने तरी शांतता ठेवावी तरच घरात सुख शांतता नांदते. पती तापट असेल पत्नीने शांतता धरावी, पत्नी तापट असेल पत्नी पतीने शांतता धरावी. एकाने तरी समजूतदारपणा दाखवला तुमचा संसार सुखाचाच होईल. एकाने तरी नमतं घ्यावं असं मी म्हणते. पण दर गुरुवारी पाचही गुरुवार आपल्या घरात किरकिर होणार नाही, अपशब्द कुणाचाच निघणार नाही घरात, असं वातावरण ठेवा. लेकरांना पण शांत ठेवा, घरातलं वातावरण आनंदी ठेवा, तरच माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करेल. एवढंच मी तुम्हाला सांगत आहे. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपलं घर सजवून ठेवा, उंबरठा सजवा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन अवश्य करा. या दिवशी तुम्ही दररोज मुख्य दाराशी तेलाचा दिवा लावत असाल संध्याकाळी, तर मार्गशीर्षाच्या प्रत्येक पाचही गुरुवारी गाईच्या तुपाचा दिवा मुख्य दाराशी लावा. हे काम तर महिलांनी अवश्य करा. मी तर म्हणेल देवी लक्ष्मी अतिशय प्रसन्न होऊन तुमच्या घरात अखंड नांदेल, तुमच्या घरात कायम पैसा लक्ष्मी टिकून राहील. पाच गुरुवार फक्त थोडंसं तूप टाकून, गाईचं शुद्ध तूप टाकून दाराशी, मुख्य दाराशी दिवा लावा, माता लक्ष्मीचं स्वागत करा. छोटीशी रांगोळी पण काढा, दार स्वच्छ करा, रांगोळी काढा, हळदी कुंकू उंबरठ्याची पूजा करा, रांगोळीवर सुद्धा हळदी कुंकू वाहून मग पूजा करा. माता लक्ष्मीला आपल्या घरात येण्यासाठी, अखंड वास करण्यासाठी, माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंना आपल्या घरात अखंड वास करण्यासाठी मनापासून प्रार्थना करा. बघा माता लक्ष्मी तुमच्यावर कायम प्रसन्न राहील. आता जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी अखंडच वास करते. मार्गशीर्षाच्या प्रत्येक गुरुवारी श्रीयंत्रावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन आपल्याला आठवणीने करायचं आहे. तुमच्याकडं श्रीयंत्र नसेल, माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, तुमच्या कुलस्वामिनीचा टाक किंवा मूर्ती तर असेलच तुमच्याकडं, त्यावर तरी आठवणीने आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. आता तुम्ही म्हणाल हे पण नाही आहे तर मग कसं करायचं, तर तुम्ही आपण जो घट मांडतो माता लक्ष्मीच्या नावाने, जो आपण मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी पाचही गुरुवार आपण पाटावर जो घट मांडणार आहे, नारळ पाच पत्री ठेवून त्या घटावर जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, पण आठवणीने कुंकुमार्चन करावंच.
या दिवशी सोळा वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करावे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंची सेवा करावी. विष्णू सहस्त्र नामावली आणि विष्णू सहस्त्र नाम अवश्य पठण करा किंवा श्रवण करा. यूट्यूबवर लावून दिलं तरीही चालेल, पण नक्की श्रवण करा. आणि एक वेळा तरी किमान एक वेळा तरी व्यंकटेश स्तोत्र तुम्हालाच पठण करायचं आहे. यूट्यूबवर लावू नका. स विष्णू सहस्त्र नामावली यूट्यूबवर लावून ऐका, पण व्यंकटेश स्तोत्र लहान पोथी मिळते, तुम्ही आणूनच ठेवा. व्यंकटेश स्तोत्राचे पठण एक वेळा तरी अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर श्री सुक्तम पठण एक वेळा. एवढी सेवा माता लक्ष्मी कायम तुमच्या घरात आनंदाने वास करेल, अखंड वास करेल. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र आणि आपल्या गुरूंचा म्हणजे श्री स्वामी समर्थ. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र तुम्ही सोळा सोळा वेळा म्हणावं. एकशे आठ वेळा जपा असं मी म्हणत नाही आहे, फक्त सोळा सोळा वेळा पठण करा. आणि श्री स्वामी समर्थांची एक माळ आपल्याला एवढी सेवा तर करायचीच आहे. गुरुवार आहे आणि मार्गशीर्षातला गुरुवार आहे, स्वामी समर्थांची सेवा करायची विसरून जाऊ नका. आपण तुम्ही आपण सगळं करतो, लक्ष्मी मातेची सेवा करू, श्री विष्णूंची सेवा करू, त्याचबरोबर स्वामी समर्थांची पण एक माळ जपा फक्त. बाकी तुम्हाला काही नाही जमलं तरी एक माळ अवश्य जपा. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि नवार्णव मंत्र फक्त सोळा सोळा वेळा तुम्ही म्हणा आणि स्वामी समर्थांची एक माळ करा. या मार्गशीर्षाच्या दर गुरुवारी आठवणीने ही सेवा आपल्याला खूप क करायचीच आहे. खूप चांगला आणि फलदायी अनुभव लगेच येईल तुम्हाला. एका गुरुवारमध्ये तुम्हाला अनुभव येऊन जाईल. ही सेवा करताना सकाळी थोडी केली आणि संध्याकाळी थोडी केली तरीही चालेल. एकाच वेळी बसायचंय मग कसं होईल एवढी सेवा, असा विचार मनात करू नका. आपण सकाळी थोडी सेवा केली, तुम्ही संध्याकाळी केली तरीही चालेल. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, लहान लेकरं असतात, कामानिमित्त नाही जमत, माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला जात असतील तर तुम्ही के थोडी सेवा सकाळी करा, थोडी सेवा संध्याकाळी करा. पुरुषांनी सुद्धा ही सेवा केली तर चालेल. म पती पत्नीने जोडीने जर तुम्ही मार्गशीर्षाचा प्रत्येक गुरुवार जर जोडीने तुम्ही ही सेवा केली आणि महालक्ष्मीचे व्रत केले, तुम्ही तुमच्या साता जन्मांची गरिबी तुमची निघून जाईल, ऐश्वर्य प्रदान राहाल तुम्ही कायम. करून बघा. तर ही सेवा करताना सकाळी थोडी करा, संध्याकाळी थोडी केली तरी चालेल. खूप सुंदर अशी सेवा आहे. महालक्ष्मी अष्टक नाही तुम्हाला सोळा वेळा जमलं ना, किमान पोथीत दिलेलं आहे, एक वेळा तरी अवश्य पठण करा. विष्णू सहस्त्र नामावली तुम्हाला नाही येत ना, यूट्यूबवर लावून द्या, मन देऊन ऐका तरी चालेल. या सेवेने आपल्या घरात सुख, समृद्धी, शांतता येणार आहे. लक्ष्मी म्हणजे पैसाच नाही तर सुख, समृद्धी, समाधान, शांतता, आरोग्य ही असते जीवनाची खरी लक्ष्मी, आपल्या घराची खरी लक्ष्मी. आणि अशा प्रकारे आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदली पाहिजे. फक्त पैसाच येऊन चालत नाही, घरात शांतता, सुख, समृद्धी, समाधान, मनाला समाधान मिळणं खूप आवश्यक असतं आणि ह्या शरीराला आरोग्य मिळणं खूप आवश्यक असतं. अशी लक्ष्मी आपल्या घरात कायम ना नांदली पाहिजे, अखंड नांदली पाहिजे. दर गुरुवारी महिलांनी आंघोळीच्या पाण्यात, तुम्हाला नाही डोकं धुवायचं ना, नका धुवू, पण आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकूनच आंघोळ करा. आरोग्यवर्धक राहील, घरातली लक्ष्मी आरोग्यदायी राहील तरच संपूर्ण घरात आरोग्य, सुख, शांतता, लक्ष्मी टिकून राहील. म्हणून आठवणी आठवणीने आंघोळीच्या पाण्यात महिलांनी तरी अवश्य करा, हळद टाका आणि मग आंघोळ करा. दर गुरुवारी तुळशी मातेचे पूजन अवश्य करा. चमचाभर दूध आणि पाणी तुळशीला मुळाशी घाला. हळदी कुंकू फुलं वाहून तुपाचा दिवा संध्याकाळी तरी अवश्य लावा. त्याच ब सॉरी त्याचबरोबर आपल्या चुलीची, गॅसची पूजासुद्धा या दिवशी करायची आहे. माता अन्नपूर्णा मातेचा वास अखंड तुमच्या घरात जर तुम्हाला पाहिजे असेल, प्रत्येक दर गुरुवारी आपल्या चुलीची म्हणजे गॅस स्वच्छ करा, हळदी कुंकू वाहून एखादं स्वस्तिक काढा, हळदी कुंकू ओलं करून आणि गॅसची पूजा करा. माता अन्नपूर्णेला प्रार्थना करा की अखंड वास राहू दे माझ्या घरात, दारात कशाची कमी राहू देऊ नको, अशी प्रार्थना करा. दर गुरुवारी गाईला नैवेद्य आपण देतोच. दर गुरुवारी गाईला तूप गूळ लावून, तुम्हाला संपूर्ण नैवेद्य नाही जमत ना, गाय एवढे नैवेद्य खात नाही, म्हणून तुम्ही काय करा, लहानशी छानशी चपाती करा, त्याला गाईचं तूप लावा, थोडासा गूळ असा किसून टाका, वाटलेस गुळाचा खडा ठेवून तुम्ही दो तो पडून जात असेल गाय खाताना तर काय करा, तुम्ही तूप आणि गूळ असा पसरवून टाका आणि ती चपाती, छानशी चपाती, मऊसूत चपाती गाईला खाऊ घाला. गाय जेव्हा दिसेल तेव्हा गाईला खाऊ घाला. संध्याकाळी गेलं तर गाय भेटत नाही, मग काय करावं, तो नैवेद्य राहून जातो, फ्रीजमध्ये आपण ठेवून देतो आणि दुसऱ्या दिवशी शिळा झालेला नैवेद्य खाऊ घालतो. चुकीचं आहे. तुम्हाला जेव्हा गाय भेटेल, सकाळी मिळो संध्याकाळी मिळो, जेव्हा मिळेल तेव्हा एक चपाती, ताजी चपाती गाईला खाऊ घाला. तूप लावा थोडंसं चमचाभर, थोडासा गूळ किसून टाका किंवा थोडासा मऊ गूळ असेल असा पसरवून टाका तुपा गाई चपातीवर आणि ती चपाती छान गाईला आपल्या हाताने खाऊ घाला. अहो, तुमचं लक्ष्मी व्रत संपूर्ण झालंच समजा. गाईला नमस्कार करा, प्रार्थना करा, माझं महालक्ष्मी व्रत माता लक्ष्मीने श्रीहरी विष्णूंनी कबूल करून घेऊ दे अशी प्रार्थना करा गाईला आणि मग घरी या. गुरुवारी वेळ मिळालाच तर एक दिवा पिंपळाखाली लावून द्या, नमस्कार करून घरी या. तुम्ही जर महिला घरात पूजन करत असाल, पती जर पतिदेव जर घरी असेल किंवा मुलं असतील तुमचे, एक दिवा घेऊन पाठवा पिंपळाखाली लावून, लगेच घरी आले तुम्ही नमस्कार करून तरीही चालेल. पण आठवणीने पिंपळाखाली पण एक दिवा जमलंच तर म्हणते मी, अगदी मी तुम्हाला काही आग्रहच करते असं नाही, जमलंच तर एवढा एक दिवा पिंपळाखाली अवश्य लावा. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचा वास असतो या पिंपळामध्ये, अवश्य लावा. या दिवशी चुकून पण कुणाचं मन दुखवू नका, एवढं तर नक्की करा. हळदी कुंकवाने मुख्य हळदी कुंकू ओलं करा, मुख्य दारावर पू एक स्वस्तिक काढा. पूजा ज्या ठिकाणी मांडणार असाल पाटाच्या खाली सुद्धा आधी एक स्वस्तिक ओलं करा हळदी कुंकू आणि तिथं एक स्वस्तिक काढा. गॅसच्या भिंतीवर सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. दर गुरुवारी संध्याकाळी कापूर आरती करणारच आपण, करतोच, आरती करतोच संध्याकाळी देवी माता लक्ष्मीची. माता लक्ष्मीची आरती करायची कापरावर, त्यानंतर आरती करून घ्या आधी आणि नंतर कापरावर पाच सहा लवंग, पाच जाळा किंवा तीन चार जाळल्या तुम्ही लवंग तरी चालेल. थोडीशी पिवळी मोहरी जाळा. घरात जर तुम्ही मार्गशीर्षाच्या दर गुरुवारी पाचही गुरुवारी लवंग आणि पिवळी मोहरी जाळली, अशा घरात अशा पद्धतीने जर जाळली, कापूर तुम्ही संपूर्ण घरात फिरवा. लवंग आणि पिवळी मोहरी जाळून कापूर संपूर्ण घरात फिरवा. माता लक्ष्मीसह श्रीहरी भगवान विष्णू खूप प्रसन्न आणि आनंदी होतात आणि अखंड वास आपल्या घरात कायम करतात. ज्या घरात दर गुरुवारी लवंग पिवळी मोहरी जाळली जाते कापरावर, माता लक्ष्मीसह श्री विष्णू अखंड वास करतात.